आपण आपल्या देशाचा अष्ट्यात्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत हा दिवस आपल्यासाठी गौरवाचा आणि प्रेरणादायी आहे तरंग्याचा सन्मान सदा राखा देशासाठी स्वप्न मोठं बाळगा शहीदांचा इतिहास विसरू नका स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला हे स्वातंत्र्य सहज नाही हजारो क्रांतिकारकांनी बलिदान दिलं भगतसिंग नेताजी सुभाषचंद्र बोस झाशीची राणी यासारख्या अनेक वीरांनी आपल्या देशासाठी प्राणार्पण केले देशासाठी के देशा हसत हसत फासावर गेले आईचं दूध सिद्ध करून गेले त्यांचं ऋण फेडू शकत नाही कधी आपण त्यांचा अभिमान जयघोष करतो आजही आज आपण स्वतंत्र आहोत पण या स्वातंत्र्याची खरी जप्रमुख आपल्याला करायची आहे शिक्षण शिस्त देशप्रेम एकता आणि प्रगती या गोष्टीमधून आपण आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो वंदन करू त्या मातेला जिच्यासाठी शुरानी रक्त सांडलं उदळ तिरंग्याच्या रंगाची शान जन्म आपला धन्य झाला मित्रांनो चला आज आपण एकच संकल्प करू देशासाठी शिकू देशासाठी जगू भारत माता की जय वंदे मातरम व्हिडिओ लाइक करून सब्सक्राइब करा आणि तरी भाषणे प्लेलिस्टमधून पाहा धन्यवाद